रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत bread che gulab jamun. एकदम सोपे आहेत बनवायला आणि चवीला म्हणाल तर खव्याचे गुलाबजामुन आणि आपण बनवलेले हे bread che gulab jamun यामध्ये तुम्हाला काहीही फरक दिसणार नाही. कुणीच म्हणणार नाही की हे ब्रेडचे आहेत. चव खूप छान आहे या गुलाबजामची. तर सर्वप्रथम इथे सात ते आठ ब्रेड घेतलेले आहेत, त्यांची किनारं काढून घेतली आहेत आणि त्याचे थोडे थोडे बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे सर्व करताना किंवा हे चुरताना थोड्या हलक्या हाताने मळून घ्यायचं, म्हणजे जास्त जोर नाही लावायचा. तुकडे केल्यावर एक कप दूध घेतले आहे, ते थोडं थोडं करून टाकायचं. काही वेळा ब्रेड फ्रेश असते त्यामुळे थोडी ओलसर असते आणि मग एकदम सर्व कपभर दूध टाकलं तर ते पातळ होऊ शकतं. तर एक एक चमचा दूध घेऊन हलक्या हाताने हे मळून घ्यायचं. पूर्ण बारीक झाल्यावर वीस मिनटं ते झाकून ठेवायचं. वीस ते पंचवीस मिनटं किंवा थोडंसं तुम्हाला काम असेल दुसरं तर एक दीड तास ठेवलं तरी चालेल, छान मुरतं ते. आणि थोडेफार बारीक तुकडे असतील तर ते पण छान विरघळून जातात आणि त्यामध्ये मिसळल्या जातात. तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊ. सोबतच मी कढईमध्ये तेलसुद्धा तापायला ठेवले. कढईमध्ये तेल तुम्ही नंतर ठेवलं तरी चालेल, कारण आपल्याला थोडंसं कमी तापलेलंच तेल लागतं. तर पाक बनवायला इथे मी दीड कप साखर आणि अडीच कप पाणी घेतलेलं आहे. पाक आपण आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ बनवू शकतो. मला जास्त पाक नको होता त्यामुळे मी कमीच बनवला आणि त्यात अगोदरचा सुद्धा माझ्याकडे थोडासा शिल्लक पाक होता, तो मी याच्यामध्येच मिसळून दिला. हे सर्व करेपर्यंत आमच्या श्रवणची झोप झालेली होती. मग कुणी जर काही काम करत असेल तर त्याला फार हौस बघायची. एकीकडे मी वेलची पूड बनवलेली होती. पोळीपाटावर वेलची पूड मी फ्रेशच बनवते नेहमी. पोळीपाटावर इलायचीचे थोडेसे दाणे घेऊन त्यावर थोडी साखर टाकून मग बेलण्याने त्याला छान कुस्करून घेते. तर हा म्हणत होता की मी चपाती लाटतो, ह्याला चपाती बनवायला खूप आवडते. तर आपला गुलाबजामचा उंडा छान मुरलेला आहे, छान गुलाबजामुनच्या गोळ्या होत आहेत, मऊसूद झालेला आहे हे. तुम्ही हव्या त्या आकाराच्या गुलाबजामच्या गोळ्या बनवू शकता. आणि हो, गुलाबजामुन बनवायच्या अगोदर याला थोडंसं तूप लावून घेतलं मी आणि नंतर गोळ्या बनवत आहे. गोळ्या बनवत असताना सुद्धा थोडं थोडं हाताला तूप घेऊन मग गोळ्या बनवलेल्या आहेत. तूप लावल्यामुळे काय होतं की गुलाबजामच्या गोळ्या गुलाबजामुन थोडेसे नरम होतात आणि ते क्रिस्पी किंवा कडक होत नाहीत, कारण आपण ब्रेडचे बनवत आहेत तर थोडंसं क्रिस्पी होण्याची भीती इथे असते. तूप लावल्यामुळे ते क्रिस्पी होत नाहीत किंवा कडक होत नाहीत, नरम होतात. तर इथे एक श्रवणनी बनवलेला लंबाकार गुलाबजाम होता, तो मी आधी टा तेलामध्ये टाकून बघितला, तेल तपलं की नाही ते. जास्त गरम तेलामध्ये गुलाबजाम सोडायचे नाही, कारण ते मग वरतून लगेच ब्राऊन होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात.
तर मीडियम फ्लेमवर मी हे सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत आणि लगेचच गरम पाकामध्ये टाकलेले आहेत. गुलाबजामुन नेहमी गरम पाकामध्येच टाकायचे, तर मग छान पाक पितात ते आणि मस्त टम्म फुगतात. हलक्या हाताने केलेले गुलाबजाम तर एवढे फुगतात ना की धक्कासुद्धा लागू देत नाहीत. मध्ये सगळ्यात शेवटी गुलाबजाम पाकामध्ये टाकल्यावर त्यावर मी वेलची पूड टाकली आणि थोडे काजू बदामचे कापसुद्धा टाकले. वेलचीची चव यामध्ये एकदम भारी लागते. अख्खी वेलची टाकल्यापेक्षा कधीही बारीक पूड केलेली चांगली, ती खूप छान आणि चवदार लागते. आणि ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो किंवा वगळले तरी चालेल. तर बघू शकता मंडळी, इथे किती छान नरम झालेले आहेत आणि चवीलासुद्धा मार्केटमधल्या गुलाबजामलासुद्धा टक्कर देतील एवढे छान झालेले आहेत. तर एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडतील.